ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ शहराचे उपशहर प्रमुख परशुराम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज प्रभाग क्रमांक 20 मधील गायकवाडपाडा आणि आकाश कॉलनी परिसरात मूलभूत सुविधा अंतर्गत पायवाटा आणि भुयारी गटारं बांधणीच्या कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. नगरसेवक विकास पाटील यांच्या नगरसेवक निधीतून गायकवाडपाडामधील जय मल्हार कॉलनी, गोविंद मंडपवाला परिसर आणि आकाश कॉलनी, म्हात्रे कंपाऊंडजवळील बंजारा कॉलनी परिसरातील अनेक वर्षापासून मोडकळीस आलेले रस्ते गटार बनवण्याच्या कामाला सुरुवात झाली. यामुळे येथील नागरिकांनी परशुराम पाटील यांचे विशेष आभार मानले आहेत. दरम्यान परशुराम पाटील यांचा आज वाढदिवस असल्याने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उल्हासनगर आणि अंबरनाथ शहरातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते एकवटले होते.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 20 मधील गायकवाडपाडा परिसरातील गोविंद मंडपवाला या परिसरात आणि आकाश कॉलनी ते बंजारा कॉलनी या परिसरातील सीसी रोड नाले या विकास कामांचा भूमिपूजन या ठिकाणी सन्माननीय परशुरामजी पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात आला आहे. हे विकास कामे येथील स्थानिक नगरसेवक सन्माननीय विकास परशुराम पाटील साहेब यांच्या नगरसेवक निधीतून पास करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी येथील लोकांनी नगरसेवक विकास परशुराम पाटील यांचे धन्यवाद मानले आहेत. बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी रस्त्याने नाल्या तुटलेल्या अवस्थेत होत्या. आता त्यांचा विकास कामं चांगल्या प्रकारे होतील अशी त्यांना आशा आहे आणि त्यांनी याबद्दल आनंद व्यक्त केला आहे आणि त्यांनी विकास पाटील यांचे आभार मानलेले आहेत. या ठिकाणी आज 16 जानेवारी सन्माननीय परशुरामजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी या विकास कामांचं भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी या ठिकाणी या प्रभागातील उपविभाग प्रमुख आमचे अशोकजी दवणे, आदिनाथ कोरडे, विलास काकडे, येथील शाखा प्रमुख गणेश चौगले, निलेश शिंदे, सुरेश सोमपरी, कुमार भोपी, आमचे नितीन सोनवणे आणि या प्रभागातील सर्व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आकाश सहाने, Swanand media, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.